हे बाई, तू इकडं का बरं आली?
इकडं खबर आली म्हणजे?
अगं हे माझं घर आहे ना, इकडं कशाला येते तू?
मग तुमच्या घरातच राहायला आली डायरेक्ट.
काय डोकं आउट आहे काय तुझं?
म्हणजे?
माझ्या घरात राहायचा काय संबंध तुझा?
संबंध कसा नाही तुमचा आला?
हा,
मला दिवस गेले त्याचं काय?
दिवस गेले?
हा मग.
केव्हा?
केव्हा म्हणजे मागच्या महिन्यात.
अरे बापरे.
मग चला घरी घेऊन मला आता.
येडे का? घरात काय माहिती आहे का म्हणे घरी घेऊन चला? हा,
म्हणजे तुम्ही काय चोरून लपून का भेटत होते काय मला?
मग या काही गोष्टी अशा खुल्या खुल्या करतात काय? हा,
मग तुम्हाला वाटत नाही का तेव्हा? तुम्हाला वाटलं नाही का तेव्हा अजिबात काही?
अरे बापरे, लय मोठी चूक झाली ना. आणि तू डायरेक्ट घरापर्यंत आली? हा,
माझ्या नवऱ्याने काढून दिलं मला घरातून.
बापरे.
ज्याचा असेल त्याच्याकडेच आहे म्हणे. तुमच्याशिवाय आहे कोण मला? तुमचं तुमच्याकडेच येणार आहे ना.
अगं तुझ्या नवऱ्याला सांगायचं ना माझं आहे म्हणून, अरे तुमचं आहे म्हणून.
कसं काय सांगणार आहे? म्हणजे 3 महिन्यापासून त्यांनी माझ्याजवळ झोपले सुद्धा नाही ते. मग ते कसं काय म्हणतील? ते काय म्हणतील? मी तुला हातच नाही लावला तर तुला दिवस कसं काय गेले? त्याच्यावर लय मारलं मला त्यानं.
मग तू सांगून दिलं माझं नाव?
मग मार खायच्या दाखल तुमचंच नाव सांगून दिलं मी.
अरे मग तुला लपून ठेवता येत नाही का माझं नाव?
काय?
माझं नाव सांगायचंच नाही, लपून ठेवायचं ना.
कसं काय लपून ठेवणार आहे?
हा, तुझ्या नवऱ्याला सांगायचं तुमचंच आहे, तुमचंच आहे म्हणा, 3 महिन्याच्या आधी झालो होतो ना, असं काहीतरी चाटा मारायचा ना. हा
लई चाटा मारल्या मी.
हा,
तो चालला होता DNA taste करायला, टेस्ट करायला निघाला होता तो, माझंच पोरग आहे का म्हणून.
बापरे, एवढा बेकार आहे तो?
हा.
मग आता?
मग?
अरे हा लय डोक्याला ताप झाला ना माझ्या.
हा, मग तेच. चला मला आता घरी घेऊन.
नाही नाही, अगं माझ्या घरात नेल्यावर मला घरातून बाहेर काढतील ना.
का बरं, घर तुमचं आहे ना.
अगं घर माझं आहे, पण मीच कसा तरी राहतो ना तिच्या बरोबर.
मग कसं तरी म्हणजे?
म्हणजे तिच्या दाकात आहे ना मी. तिला काय माहिती आहे का मी असे उद्योग करतो? हा,
मग आता काय करायचं?
आता काय करायचं? तू इथपर्यंत यायलाच नको होतं, मला लय टेन्शन झालं ना.
हा, तुम्हाला टेन्शन झालं, मला किती टेन्शन झालं होतं माहिती का?
मला फोन करायचा, बाहेर भेटला असतो. हा,
फोन काय करायचं, माझ्याकडे मोबाईल तरी आहे का? त्यांनी सगळं घेऊन टाकलं माझ्याकडून.
अरे बापरे.
मग हे डुप्लिकेट पोतं घालून फिरते बघा, काय करणार तिथं? त्यांनी सगळं काढून घेतलं, बांगड्या बुंगड्या गळ्यातलं.
मग तुला सोडूनच दिलं का डायरेक्ट?
हा.
बाप रे बाप, आता मी तर माझ्या घरात घेऊ नाही शकत बाई तुला.
शक्यच नाही, अशा गोष्टी होऊच शकत नाही माझ्या आयुष्यात. मला ही सोडून दिल माहितीये का लगेच.
मग मी आहे ना.
नाही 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 ना बाई, तसं नाही राहत ते.
मग कसं राहतं?
तू आता आहे ना, तू जाय, आपण आहे ना नंतर भेटलो का काहीतरी विचार करू.
नाही नाही, ते बाकीचं नाही माहिती मला. मी आता इथंच राहणार, मी चालली घरी.
थांब ग, घरात नको घुसू ना लगेच. हा, फार भानगडी वाढतील माहितीये का तुला.
तिला समजवू ना काहीतरी.
काय समजवशील तू?
का बा जाऊ दे, माझ्याकडून झाली चूक, तिला दिवस गेले बा असं.
हा, आणि ती काय लगेच आपली आरती करेल का, पूजा करेल का आपली?
मग भयानक आहे ते असं.
नाही नाही, तिला भयानक म्हणजे तिला अशी दुसरी बाई काहीच चालत नाही.
मग तुम्ही कसं केलं माझ्यासोबत असं?
अरे बापरे, झाली माझी गोड चूक झाली. आता तू एक काम कर.
काय?
आता तू काय करता येईल बा, आता माझं डोकं चालू नाही राहिलं. पाडून टाकायचं का मग?
काय?
पाडून टाकायचं?
अहो तुम्हाला काही वाटतं का? जीभेला हाड आहे का तुमच्या बोलताना?
मग आता दुसरा पर्याय काय?
दुसरा पर्याय काय म्हणजे? मला आई होऊ द्यायचं नाही का तुम्हाला?
हो, कुठं आई होते?
मग तुम्हाला पप्पा व्हायचंय का?
हा, आणि नाही नाही, पप्पा पप्पा व्हायची हौस झाली माझी.
झाली?
हो.
आणि कधी झालं?
मग आता दोन मुलं नाही का मला?
हा मग.
मग परत पप्पा व्हायचे काय हौस राहील मला?
म्हणजे हे पाहिजेच नाही बा.
नाही नाही नाही, नको नको नको.
नाही तुमच्यावर मग पोलीस कंप्लेंट टाकते मग मी.
अरे बापरे, तू तर माझ्या बायकोपेक्षा डेंजर निघाली.
हा मग. हा तुमचं आहे तर तुम्हाला सांगणार आहे ना का घरात घ्या म्हणून.
एक काम कर, दुसरीकडे घर घेऊ आपण, तिकडे राह तू.
हां. नाही नाही, मला इथंच राहायचंय.
नाही नाही, इथं नको राहू बाई, हे माझ्या डोक्याला कलय होऊन जाईल.
नाही नाही, मला अहो मला इथंच राहायचंय.
नाही नाही नाही, अजिबात नाही. अरे ऐकत जा ना बाई.
नाही नाही, चला तुम्ही पण.
अरे नाही ना, कसं काय मी येऊ? नाही ना, ऐकत तू.
मला बाहेर कसं काय ठेवसाल या अवस्थेत? काही पाय घसरला, काही झालं, काही पडली, काही मुडलं हातपाय म्हणजे झालं का? मला इथंच ठेवा तुम्ही, चला.
अगं नको.
चला ना तुम्ही, मी आहे ना.
अगं नाही, ती ऐकणार बाई, लय भानगडी करे.
अहो तुम्ही चला, तुम्ही चला.
हा,
अहो तुम्ही चला ना, मी आहे ना.
बाहेर जाऊ ना, मी करतो तुझी व्यवस्था.
पण मी सांभाळते ना.
अगं मी व्यवस्था करतो ना सगळे.
अहो मी सगळं सांभाळून घेते. तिला ती जे म्हणाल ना ते आपण करू.
कस काय सांभाळशील? एक काम कर, थांब थांब, एक आयडिया कर.
काय?
मी तिला सांगतो ही माझी मैत्रीण आहे, ऐक, हिचं एका सोबत आहे ना लफडं झालं होतं, त्याच्यापासून दिवस गेले.
हा हा.
दुसऱ्या माणसाचं नाव सांगू आपण, आणि तो सोडून गेला, त्याच्यामुळं त्याच्यावर वाईट वेळ आली, त्याच्यामुळं ती माझ्याकडे आलेली आहे
हा हा हा.
डिलिव्हरी पुरती. एवढा अशा चाटा मारू ना आपण,
आणि त्याच्यानंतर
त्याच्यानंतर पाहू ना.
आणि नाव द्यायचं वेळ आलं तर?
अरे ते पुढचं पुढं पाहू, आताच तर निस्तारून घ्या ना.
काय येडी आहे का मग? आता लय भानगडी होतील ना.
एकदाच होतील ना.
नाही नाही, एकदा होतील म्हणजे मग मी डायरेक्ट संपून जाईल एकदा झाली तरी. डोकं लढव काहीतरी. हे बरोबर आहे, तू आहे ना माझी मैत्रीण आहे असंच सांग.
आणि नवऱ्याने सोडून दिलं आणि तिला दिवस गेले, आपल्या घरी राहू दे.
हा हा
हा मग तसं तिला कळवा मग. पण मग नंतर घरात घ्यायचं,
कळवा नाही. मग डिलिव्हरी नंतर आपण करू ना विचार.
नाव तुमचं द्यायचं.
अरे त्या गोष्टी बोलायच्याच नाही, ते नंतर पाहू.
हा चला.
चल चल.
हा असं असं डोक्याला काहीतरी लावत जा ना मग तुम्ही.
हा इला. हे पाय,
काय हो?
आता तुझ्या नवऱ्याने तुला सोडून दिलं बरोबर, माझ्या बायकोने मला सोडून दिलं.
बरोबर. तुम्हाला म्हणजे मला पण सोडून दिलं, घरातून काढून दिलं ना आपल्याला आता.
हा ना, मग दोघांना काढून दिलं ना.
हा
आता करायचं काय?
तुमच्याकडे जुनी गाडी आहे ना तुमचीवाली?
हा गाडी आहे ना.
आहे ना, मग ती कोणाला तरी 10,000त गाण ठेवू,
हो. हा हा हा
बरोबर ना? भाड्यानं रूम घेऊ, इस्टो वगैरे घेऊ, स्टो
हा हा,
रॉकेल किंवा डिझेल आणू.
आणि दोघांच्या अंगावर टाकून जाळून घेऊ दोघांना.
अहो तसं नाही, स्वयंपाका खायचं.
मग हा स्वयंपाकासाठी घ्यायचा स्टोव.
हा हा एखादी परात भांडे कुंडे थोडेसे घेऊ 10,000त, 5-1 हजार डिपॉझिट देऊ.
हा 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 हा
कामाला जासाल तुम्ही, कुठे जासाल पण मग काम तर लगेच भेटणार नाही.
हा हा ना, काम.
नाही नाही, बिगारीच्या हाताखाली जा, बरोबर ना?
हा बरोबर.
म्हणजे रोज पैसे येतील ते,
हा तसं करावं लागेल.
म्हणजे आपली गाडी सोडवणं होईल, आपलं घर बी व्यवस्थित चालन.
हा ना
मग भाड्याच्याच घरात राहू मग आता काय.
हा ना, बायकोच्या कंपनीत कामाला होतो मस्त, तिने कामावरून बी काढून टाकलं. आता तर आपल्याला एकदमच रस्त्यावर आणलं तिने.
तेच ना,
चूक करायला नको होती का, चुका करणं फार महागात पडतं, पाहिलं ना.
तुम्हाला कळलं पाहिजे होतं ना ते.
नाही ना, आपण ना फारच मोठ्या चुका केल्या.
अहो चुका म्हणजे मी सगळ्यात मोठी चुकी केली,
मी काय कमी केली काय?
दिलं ना दोघांनी पण सोडून, व्यवस्थित चालू होतं ना
मग आता निस्तारणं फार अवघड आहे.
मग.
आता चाल, आली या भोगाशी भोगून घ्यावे.
हा ते दिवस भोगावं लागणार.
हा
जसे छठी माताने टाक टाकले ना, छठी माताने ते भोगावंच लागतं.
हा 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 ना,
हो, छठी माताने जसे टाक टाकले ना ते भोगावंच लागतं.
हा
आपल्या नशिबातच ते लिहिलेलं असेल भाड्याच्या घरात राहणं.
हा.
चला मग.